तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जगदंबा इंटरनेट कॅफेमध्ये. तर मित्रांनो, इंडियन नेव्ही एस एस सी ऑफिसरची भरती निघालेली आहे दोन हजार पंचवीस साठी दोनशे सत्तर पोस्टसाठी. मित्रांनो, जे उत्सुक विद्यार्थी आहेत, विद्यार्थी मित्र आहेत किंवा ज्यांना अर्ज करायचा आहे एस एस सी मध्ये Indian Navy S S C officer भरती, तर मित्रांनो शेवटची तारीख जी आहे ते पंचवीस फेब्रुवारी आहे आणि कालच्या आठ तारीखपासून जे आहे ते अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. फी वगैरे काही सुद्धा नाही मित्रांनो. संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, काय फीस आहे, काय पात्रता आहे, शिक्षण किती लागतंय, वयाची अट किती आहे, कुठल्या प्रकारचे मतलब म्हणजे काय लागतंय का विशेष किंवा आणखीन काय माहिती, सगळी माहिती जी आहे ते आपल्या या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा. तर चला आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. आपल्याला ती जाहिरात जी आहे ती आपल्याला बघायची आहे the Indian नेव्हीची. त्याआधी मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती जी आहे ती सांगणार आहे. ती माहिती तुम्हाला चेक करून घ्यायची आणि ही जाहिरात जी आहे तुम्हाला पी डी एफ बी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल. बघा, भारतीय नौदलात अधिकारी बनण्याची सुवर्ण संधी, दोनशे सत्तर जागांसाठी अर्ज सुरू. Indian Navy S S C recruitment दोन हजार पंचवीस पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि निवड पद्धती काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो. महत्त्वाच्या तारखा म्हणजे काय, किती तारखेला अर्ज सुरू होणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, ऑनलाईन लिंक, आवश्यक कागदपत्र, फॉर्म अप अप्लाय ऑनलाईन कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमात सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो. तर सुरू करूयात मित्रांनो. अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे ते आठ दोन दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंचवीस दोन दोन हजार पंचवीस आहे. परीक्षेचा आणि मुलाखती जी आहे ते परीक्षा तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. रिक्त जागांची माहिती तुम्हाला सांगतो आता. तर एकूण जागा ज्या आहेत त्या दोनशे सत्तर जागा आहेत. शाखेनुसार जागेचे वर्गीकरण केलेले आहे. एक्झिक्युटिव्ह ब्रँचमध्ये जे आहेत ते S S C general service G S X hydro साठ जागा आहेत. Cadre S S C pilot service, naval air operations officer, अशा प्रकारे education branch S S C education पंधरा, टेक्निकल ब्रांच आणि पात्रता शैक्षणिक काय लागणार आहे ते सांगतो. एक्झिक्युटिव्हसाठी लागणार आहे मित्रांनो साठ गुणांसह तुम्ही बी ई बी टेक किंवा B S C B com B S C किंवा I T plus P G diploma.
Finance, logistics, supply chain management, material management किंवा प्रथम श्रेणीमध्ये M C A, M S C I T. Education ब्रांचसाठी सुद्धा प्रथम श्रेणीमध्ये M S C maths option research, physics, apply physics जे आहे ते केमिस्ट्री किंवा पंचावन्न गुणासह एम ए इतिहास किंवा साठ गुणासह B E B take. Technical ब्रँचसाठी जे आहे ते साठ गुणासह बी ई बी टेक. वयोमर्यादा आहे मित्रांनो तुमची अनुक्रमांक एकच्या पदासाठी जन्म तुमचा जे आहे ते दोन जानेवारी दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार सहाच्या मधात झालेला पाहिजे. म्हणजे वय किती लागणार आहे, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असं काही सांगितलं नाही त्यांनी, तर जन्मतारीख दिलेली आहे. पद क्रमांक दोन तीनसाठी जे आहे ते दोन जानेवारी दोन हजार दोन ते एक जानेवारी दोन हजार सातपर्यंत. आणि अनुक्रमांक जे पदाचा क्रमांक चार आहे त्याच्यासाठी जन्म दोन जानेवारी दोन हजार एक ते एक जानेवारी दोन हजार पाचपर्यंत आहे. अनुक्रमांक पाच, सात, आठ, नऊसाठी जन्म दोन जानेवारी दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार सहापर्यंत. अनुक्रमांक सहा जन्म जन्म दोन जानेवारी दोन हजार एक ते एक जानेवारी दोन हजार पाच पर्यंत आणि दोन जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव ते एक जानेवारी दोन हजार पर्यंत. अर्ज प्रक्रिया, अर्ज कसा करायचा आहे, ऑनलाईन लिंक, आवश्यक कागदपत्र, अर्ज शुल्क लागू असेल तर तर अर्जाची फीस काहीच नाही आहे मित्रांनो. Short listing, S S B interview, वैद्यकीय तपासणी, अंतिम मेरिट लिस्ट, पगार आणि भत्ते जे आहे ते तीस एकतीस हजार रुपये सुरुवातीला पेमेंट आहे. विविध भत्तेसुद्धा आहेत. तुम्हाला अधिकृत सूचना जी आहे ते पी डी एफ ती सुद्धा दाखवणार आहे, अर्ज करण्याची लिंक आणि अधिकृत वेबसाईट. <coughs> मित्रांनो, आपण आधी जे आहे ते जाहिरात पाहून घेऊया. ही बघा, ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, ही आहे जाहिरात, आपण पाहून घेणार आहोत. बघा, The Indian Navy invites application for short service uh, service commission officer for various entries जानेवारी दोन हजार सव्वीस एस टी सर्व्हिस कोर्स. बघा, सुरुवातीची आठ फेब्रुवारीची डेट आहे आणि लास्ट डेट जे आहे ते ऑनलाईन ॲप्लिकेशनची पंचवीस फेब्रुवारी आहे. बघा, application are invited from eligible unmarried man and unmarried woman candidate for grand short service commissioner, म्हणजे शॉर्ट सर्व्हिस कमिशनरची पोस्ट आहे S S C for course come commencing जानेवारी दोन हजार सव्वीस onward at Indian Navy Naval Academy I N A is Ezhimala, Kerala. Candidates must fulfil condition of nationally nationality as laid down by the Government of India. Eligibility condition. तर हे मित्रांनो तुम्हाला वाचून घ्यायचं. संपूर्ण व्हिडिओ फार मोठा बनन मी जर तुम्हाला सगळं जर वाचून सांगितलं तर. तुम्हाला काही नाही समजलं, काही अडचण आली तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता मित्रांनो.
हे जे आहे ते मर्चंट नेव्ही पर्सनल, त्याच्यानंतर N C C candidate who can apply, candidate who have graduated, post graduated or in the final year with minimum sixty percentage mark in aggregated equivalent C G P A. The university of the above mentioned should be in in काय इनकॉर्पोरेटेड बाय an. अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते अप्लाय कॅन्डिडेट करू शकता. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिला आपण, तर आता आपण अर्ज कसा करणार आहोत ते सुद्धा पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटवर यायचं प्रथम तुम्हाला. आपली वेबसाईट आहे, तिथं जे आहे ते अर्ज करण्याची ऑनलाईन लिंक दिलेली आहे. त्या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथे तुमचं राज्य तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. माझं राज्य म्हणजे माझं स्टेट मी सिलेक्ट करतो, महाराष्ट्र. त्यानंतर हा कॅप्चा जे तुम्हाला आहे ते इथं टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, G E one Z P. अशा प्रकारे सेव्ह करायचे कॅप्चा टाकून. त्यानंतर तुम्ही जे आहे ते इथं रजिस्टर करायचे. तुमचा आधी याच्या रजिस्टर केलेलं नसणार आहे. रजिस्टर विथ आधार करायचं आहे किंवा विदाऊट आधार करायचं आहे, तर आपण आधारनं रजिस्टर करूया. पुन्हा एक कॅप्चा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, एच बी आठ बी जी, एच बी आठ B G, fetch from DigiLocker. तर आता आपल्याला जे आहे ते डिजीलॉकरचा ओ टी पी विचारणार आहे, पण बहुतेक साईटचा काहीतरी फॉल्ट दिसतोय, त्याच्यामुळे आपण काय करू, रजिस्टर विदाऊट आधार करू. पासिंग सर्टिफिकेटवर करूया दहावीच्या, seven X B V seven. Okay, save करायचं नंतर. ओ तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे आहे ते पॅन कार्डनं सुद्धा रजिस्टर करू शकतो. तर पॅन कार्डचा नंबर मी टाकतोय, अशा प्रकारे टाकलाय. नंतर कॅप्चा तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे किंवा टाकून घ्यायचा आहे, सेव्ह करायचं आहे. त्यानंतर जे आहे ते तुमचं रजिस्टर होऊन जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. मी सगळी डिटेल टाकून घेतो आणि नंतर आपण पुढे जाऊया. मित्रांनो, ही माहिती मी टाकून घेतलेली आहे. प्रथम नाव टाकले, नंतर middle name, last name, mobile number, father name, मतदान आपले काय म्हणते त्याला, पॅन कार्डाचं आपलं नाव, पॅन पॅन कार्डचा नंबर आधीच टाकलेला आहे. नॅशनॅलिटी टाकली, नंतर डोमिसाईल म्हणजे कोणत्या राज्याचे आपण रहिवासी आहेत. त्यानंतर जेंडर टाकायचे मित्रांनो, लग्न झाले का नाही ते टाकायचं, तर सिंगल राहणार, सिंगल नसेल तर तुम्हाला हा अर्ज भरता येत नाही. आणि आधार कार्डावरली आणि मार्कशीटवरली तुमची जी आहे दहावीच्या ती डेट ऑफ बर्थ सेम आहे का असं विचारते. आणि इथं जे आहे ते आपल्याला आपलं काहीतरी बॉडीवर जे सिम्बॉल असते, तिळा वगैरे असते ते टाकून घ्यायचे. तर आपण मित्रांनो टाकून घेतले mole on chest. Do you have Aadhaar? Yes करायचे Aadhaar. Do you have PAN card? Yes. Do you have voter I D card? Yes. Do you have passport? No. Do you have ration card? Yes. अशी माहिती जी आहे ती आपल्याला भरून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, जी I one Z nine, अशा प्रकारे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला I agree करायचं आहे. हे व्यवस्थित मित्रांनो माहिती पाहायची, स्पेलिंग वगैरे चुकलेली नाही आहे ना. तर okay, Uttamrao Gade, number, married, single, Maharashtra, ही जी माहिती आहे ती सगळी व्यवस्थित पाहून घ्यायची आणि नंतरच आपल्याला सेव्ह करायचं आहे मित्रांनो. आता जे आहे ते आपण सेव्ह बटनावर क्लिक केलेलं आहे. हे जरा साईटचा थोडा बहुत मित्रांनो म्हणजे थोडाफार प्रॉब्लेम वाटतोय साईटचा मित्रांनो, बहुतेक एज्युकेशन डिटेल त्यांना आपल्याला द्यायचे राहिलेत, त्याच्यामुळे जे आहे ते आपला फॉर्म पुढे जातो. तर आपलं जे आहे ते सा बी ए झालेलं आहे. बी ए झाल्यामुळं आपल्याला बी ए करावं लागेल इथे. अशा प्रकारे जे आहे ते आपण टाकलेली आहे माहिती. त्यानंतर आपल्याला आपली अकाउंट डिटेल टाकून घ्यायची आहे, ईमेल I D टाकून घ्यायची. तर ईमेल I D टाकून घेऊ मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ईमेल I D टाकून घ्यायची, पर्सनल डिटेल, एज्युकेशन डिटेल आणि अकाउंट डिटेल. इतकं झाल्यानंतर आपल्याला सेव्ह करून घ्यायचे. सेव्ह बघा मित्रांनो, आपला फॉर्म जे आहे ते आता सेव्ह होत आहे.
सेव्ह केला. त्यानंतर जे आहे ते आपण आता लॉग इन करू शकतो. हे बघा, account successfully created, instruction have been sent your email address. If not verified within twenty four hour, your account will be deleted. Kindly check the spam folder of your mailbox in case of the confirmation mail not begin available in inbox folder. तर अशा प्रकारे आपल्या मेल I डीवर एक मेसेज गेलेला आहे. ते म्हणते तुम्ही जर चोवीस तासामध्ये तो मेसेज व्हेरीफाय नाही केला तर तुमचं अकाउंट हे जे आहे ते डिलीट करण्यात येईल. तर आपण जे आहे ते आपल्या मेल I डीवर जाऊन व्हेरीफाय करून घेऊ. हा बघा मित्रांनो, हा नेव्हीचा मेल आलेला आहे. Do not reply navy navy आहे आणि click here to confirm your email I D करण्यासाठी जे आहे ते आपली आता ईमेल I D verify झालेली आहे. तर आता आपल्याला एक ओ टी पी येईल आपल्या मोबाईल नंबरवर, तो नंबर जे आहे ते आपल्याला इथे टाकायचा आहे. बघा, बी व्ही जॉईन इन एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर सत्तेचाळीस. हा ओ टी पी टाकल्यानंतर जे आहे ते आपल्याला इथे कॅप्चा फिल करायचा आहे, E N A C G A C G. तर मित्रांनो, व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आपल्याला. व्हेरीफाय झाल्यानंतर जे आहे ते आता आपण हे बघा, your account has been successfully confirm, confirm झालं आहे आपलं अकाउंट. आता आपल्याला जे आहे ते पुन्हा लॉग इन करायचं आहे. फॉर्म आपल्याला कसं भरायचं आहे ते पाहण्यासाठी मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर शेवटपर्यंत व्हिडिओ नाही बघितला तर तुम्हाला जे आहे ते काही थोडीफार माहिती कळणार नाही आणि नंतर तुम्ही कमेंट करता. जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघून जर तुम्हाला काही माहिती नसेल कळत तर मित्रांनो तुम्ही नक्की कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचं समाधान इथं केलं जाईल. हे बघा, लॉग इन झालेले आहे. आता ईमेल ॲड्रेस टाकून आपल्याला जे आहे ते लॉग इन करायचं आणि परत जो आहे तो आपल्याला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे इथून. अशा प्रकारे लॉग इन करायचं आहे मित्रांनो. हे बघा, पासवर्ड जे आहे ते दाखवू नका म्हणतोय, सेव्ह करून घ्यायचा आहे. हे बघा, हे अशा प्रकारे जे आहे ते फॉर्म आपल्याला ओपन झालेलं दिसेल. त्यानंतर आपल्याला कुठल्या याच्यासाठी लॉ म्हणजे फॉर्म भरायचा आहे ते सगळी माहिती जी आहे ते इथं टाकायची. तर मित्रांनो, माझ्याकडे जे आहे ते काय म्हणजे त्याला सर्टिफिकेट नाही आहेत बी टेकमध्ये, शिक्षण मी केलेलं नाही कुठं, त्यामुळे जे आहे ते मी तुम्हाला इथं जे आहे ते ओपन करून दाखवले. तर तुम्हाला काही पुढची अडचण आली तर सांगतोय मी, तरी पण ॲनी डिग्री आहे ना आपल्याकडे, तर ॲनी डिग्री आपल्याकडे जी पी एकवीसशे आहे. कंप्लीट फायनल इयर आपलं झालेलं आहे, पर्सेंटेजमध्ये आहे आपली degree, C C C G P A रेग्युलरमध्ये आपलं आहे.
इंटिग्रेटेड करता येते आपल्याला. नंतर C G P A percentage आणि त्याचं सर्टिफिकेट जे आहे ते पोस्ट ग्रॅज्युएशन मार्कशीट अपलोड करायची. युनिव्हर्सिटी, कॉलेज नेम, कॉलेजचं स्टेट म्हणजे राज्य, कॉलेज डिस्ट्रिक्ट टाकायचे. नंतर detail graduation qualification, second highest qualification टाकायची. पासिंग इयर टाकायचे, बारावीचं टाकायचे समजा थोडक्यामध्ये मार्कशीट वगैरे. नंतर बारावीचं मार्कशीट हे टाकायचं इथं. त्यानंतर इथं दहावीचं टाकायचे. सगळी जी आहे पद्धतशीर माहिती आहे मित्रांनो. आणि इथं कॅप्चा टाकून व्हेरीफाय करून घ्यायचं मित्रांनो. नंतर जे आहे ते तुम्हाला या याच्यासाठी जे आहे ते फीस वगैरे काहीसुद्धा नाही मित्रांनो. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आम्ही जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवू किंवा काही नवीन माहिती तुम्हाला देऊ या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, तर सबस्क्राईब केल्यानंतर जे आहे ते ही माहिती सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येईल एका नोटिफिकेशनच्या स्वरूपामध्ये. त्यामुळे तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून एक पण नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला चुकणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.